सहावी पॅरा बॅडमिंटन चॅम्पियनशिप दोन हजार तेवीस चोवीस करिता महाराष्ट्रातील अठ्ठावीस दिव्यांग खेळाडू झारखंड टाटानगर येथे सहभागी. सहावी नॅशनल पॅरा बॅडमिंटन चॅम्पियनशिप दोन हजार तेवीस चोवीसची टाटानगर झारखंड येथे स्पर्धेत अठ्ठावीस खेळाडू सहभागी, तर महाराष्ट्राकडून ऑफिशियल टीम मॅनेजर म्हणून Satyaprakash Tiwari sir, Manoj Khere sir, coach Nikhil Suravase यांची निवड करण्यात आली असून अनेक आंतरराष्ट्रीय पॅरा बॅडमिंटन दिव्यांग खेळाडूंचा सहभाग असल्याने महाराष्ट्राला चांगले मेडलही कमाई करून आणण्याचा सर्वच पॅरा बॅडमिंटन दिव्यांग खेळाडूंचा मानस आहे.
महाराष्ट्र टीम सहाव्या नॅशनल पॅरा बॅडमिंटन चॅम्पियनशिप दोन हजार तेवीस दोन हजार चोवीस करता झारखंड इथे टाटा स्टील सेंटरमध्ये आलेली आहेत. अठ्ठावीस प्लेयर आहेत आणि दोन ऑफिशियल आहेत. आम्ही इथे एक चांगला परफॉर्मन्स द्यायचा प्रयत्न करीत आहोत महाराष्ट्रातर्फे. तर आमचे खेळाडू नाविन्यपूर्ण आहेत आणि काही इंटरनॅशनल आहेत आणि नॅशनलला मेडल मिळालेले आहेत. त्यांच्यात आम्हाला अपेक्षा आहे की आम्ही महाराष्ट्रासाठी चांगलं एक कामगिरी करू, ही हीच देवाचरणी प्रार्थना.
सहाव्या राष्ट्रीय बॅडमिंटन चॅम्पियनशिप झारखंड इथे टाटा स्टील बॅडमिंटन सेंटर जमशेदपूर इथे आयोजित करण्यात आलेली आहे. त्याच्यामध्ये महाराष्ट्राचे अठ्ठावीस खेळाडूंचा सहभाग असून त्यांच्याबरोबर दोन ऑफिशियल पण महाराष्ट्र टीमबरोबर इथे आलेले आहेत. आजपासून स्पर्धेला सुरुवात झालेली आहे आणि आमच्या महाराष्ट्र याच्यामध्ये बरेचसे आंतरराष्ट्रीय खेळाडू पण असून राष्ट्रीय पदक विजेता पण आहे आणि त्याच्यामध्ये आम्ही चांगला कामगिरी आमच्याकडून महाराष्ट्राला करून देऊ याचा आमचा प्रयत्न आहे. आमच्या याच्यामध्ये मानसी जोशी, मार्क धर्माई, आणखीन लताताई उमरेकर, रुही शिंगाडेसारखे आंतरराष्ट्रीय खेळाडूंचा याच्यामध्ये सहभाग आहे. तर आम्ही जास्तीत जास्त या चॅम्पियनशिपमधून मेडल प्राप्त करून महाराष्ट्र राज्याचा आम्ही नाव राष्ट्रीय स्तरावरती उंचवण्याचा प्रयत्न आमचा राहील. हीच आहे. आता एक तीन दिवसाची अजून कॉम्पिटिशन आहे, आजपासून आहे. बरेचसे स्पर्धक आमचे दुसऱ्या फेरीत सामील झालेले आहेत. उद्यापासून क्वार्टर फायनल आणि फायनल पण होईल. जसं आमचं रिझल्ट येईल तसं आम्ही अपडेट करत राहू.
अशी माहिती एस टी एन मराठीचे तुंग सांगली प्रतिनिधी रामदास कोळी यांनी दिली.
याबरोबरच हे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.